मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटील. लक्षात घ्या, शेतकरी चळवळीच्या वतीनं संभाजी ब्रिगेडच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आम्ही डिस्ट्रिक्ट कलेक्टर यवतमाळ यांना निवेदन दिले आणि शेतकऱ्याच्या महत्वाच्या अडचणी, विविध ज्या मागण्या आहेत सगळ्या जिल्ह्याच्याच नव्हे, विदर्भच नव्हे तर महाराष्ट्रातल्या, मग कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा मुद्दा असेल, नॅशनल ॲग्रिकल्चर कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनचा मुद्दा असेल, कापूस आयात शुल्क तोही महत्वाचा मुद्दा असेल, ई पीक पाणी संदर्भात होणाऱ्या अडचणी असतील, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया कापूस खरेदी जेव्हा करतं त्याच्या काही महत्वाच्या त्रुटी असतील, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जे किसान ॲप लॉन्च केलंय या किसान ॲप लॉन्चवरती जोपर्यंत शेतकरी स्वतःच्या नावाची नोंदणी करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला कापूस विकता येणार नाही, अशा महत्वाच्या अडचणी आहेत. कापसाला किमान क्विंटल मागे दहा हजार आणि सोयाबीनला किमान क्विंटल मागे सहा ते सात हजार आठ हजारापर्यंत भाव मिळावा ही रास्त मागणी आहे. आत्ताचीच नव्हे तर जेव्हापासून मोदी सरकार आपल्या देशामध्ये स्थापन झालं तेव्हापासून ही मागणी आहे. कुठल्याही सरकारचा या ठिकाणी विरोध नाहीये, पण जोपर्यंत शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या हक्काचे मिळणार नाही तोपर्यंत ह्या मागण्या वाढत राहतील. लक्षात घ्या, ही सुरुवात आहे आणि शेतकरी कुठेतरी पेटतो आहे, त्याचा विचार आता तो गावागावात नेतो आहे, शेतकरी एकत्र होतो आहे. आज पन्नास लोक आले, उद्या साठ येतील, परवा सत्तर येतील, त्याच्यानंतर हजार लोक येतील. ही सुरुवात ही लक्षात घ्या की सरकारने या गोष्टीची लक्ष द्यावं. आणि महत्वाची गोष्ट ही की उद्याला आपल्या यवतमाळमध्ये सीएम दौऱ्यावरती आहेत माननीय देवेंद्र फडणवीस, प्रामुख्याने ते विदर्भाचे आहेत. विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या अडचणी माननीय फडणवीस साहेबांना अभ्यागत आहेत, असं नाही की त्यांना माहिती नाही, पण असं हरकत नाही. या विषयासंदर्भात आज सर्व या ठिकाणी शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्याच्या वतीनेच नव्हे तर विविध सामाजिक संघटना संघटनातील महत्वाचे लोक या ठिकाणी आहेत. माननीय गायकवाड सर असतील, सीमा मॅम असतील, अभिलाषभाऊ खंडारे असतील, चेतनदादा शिरसाट असतील, शेतकरी नेते बालूभाऊ निवल असतील, विद्याताई परचाके असतील, ऋषभ गुल्हाणे असतील, आदरणीय शशिकांत खडसे सर असतील, पर्यावरण समितीचे विनोद दोंदल असतील, आदिवासी समाजाचे नेते असतील, हे सर्व मायबाप या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय वर्षाताई निकम आहेत, आदरणीय भावनाताई लेडे आहेत, प्रकाशजी कांबळे आहेत, मांगुळकर साहेब आहेत, हे सर्व लोक आलेले आहेत. मनीषाताई काटे आहेत, त्या प्रामुख्याने लोकांसाठी काम करतात, हे सर्व लोक आले आहेत या ठिकाणी. शेतकरी बेंडे साहेब, काय नेमकी आपली मागणी आहे आणि कशासाठी आजचा हा धडक मोर्चा डिस्ट्रिक्ट कलेक्टर या ठिकाणी काढण्यात आला होता?
आज एवढ्या मोठ्या संख्येने जे शेतकरी जमा झालेले आहे, कारण का सरकारचं जे धोरण आहे म्हणजे शून्य शुल्कावर आपण अम, कापूस आयात करणार, त्याच्यामुळं कापसाला भाव मिळणार नाही.
बायको ना
आज आपल्याला शेती परवडत नाही, त्यामुळे कापसाला नऊ ते दहा हजार रुपये कापूस भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला सहा ते सात हजार रुपये भाव असल्याशिवाय परवडत नाही, कारण मजुरीचे दर खूप वाढलेले आहे, डी ए पी खताचे भाव खूप वाढलेले आहे, फवारणीचे खर्च खूप वाढलेले आहे आणि कापू कापूस वेचाई सुद्धा दहा रुपये किलो झालेले आहे.
शेतकरी पीक पाहणी करायचा हो सांगतो.
तर सहा हजार जर रुपये असले तर आपल्या शेतकऱ्याला खरोखर आमच्या अं, मुलांचं शिक्षण, नातवंडाचं शिक्षण का करू शकेल. म्हणून कापसाला दहा हजार कमीत कमी भाव असायला पाहिजे, सोयाबीनला सहा ते सात हजार रुपये भाव असायला पाहिजे. या संदर्भात पुन्हा ई पीक पाहणी आमच्या शेतकऱ्याला करता येत नाही, त्यामुळं जे चांगले अं, तलाठी वगैरे आहे त्यांना नेमणूक करायला पाहिजे. असे माझे दोन शब्द आहे आणि दोन शब्द मी संपवतो. कापसाला भाव मिळालाच पाहिजे.
धन्यवाद सर.
शेतकऱ्याच्या भरपूर साऱ्या अडचणी घेऊन या ठिकाणी सगळे शेतकरी एकवटलेले आहेत.
खरं ओके.
लक्षात घ्या, ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात कुठेतरी ठिणगी पेटवणारी आहे, पेटणारी आहे आणि ही गावागावात माती मातीत जाणार आहे. काही सरकारनं लक्षात घ्यावं. अधिक जास्त बोलत नाही, थांबतो. पंढरी पाटील, यवतमाळ.